सर्वांना जय महाराष्ट्र. तर माझ्या आज मराठी यूट्यूब चॅनलचं नाव सर्वांना मराठी स्वागत. तर आज आपण आलो आहोत आज लावणीसाठी. तर कशा पद्धतीने लावणी होते ते बघूयात. तर नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलचं सर्वांचं मनापासून स्वागत. तर आज आपण लावणीसाठी आलेलो आहे. कशा पद्धतीने लावणी आहे ते बघूयात. तर चॅनलला नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर माझ्या मराठी यूट्यूब चॅनलचं मनापासून सर्वांचं स्वागत. तर आज आपण लावणी करण्यासाठी आलो आहे. कशा पद्धतीने लावणी करतायत ते आपण बघूयात. तर आज सगळेजण आलेले आहेत लावणीसाठी. अशा पद्धतीने लावणी चालू आहे. तर आपण सर्वांनी कशा पद्धतीने लावणी आहे ते बघूयात. चॅनलला लाईक, नवीन असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे भात लावणी चालू आहे. अशा पद्धतीने भात लावणी चालू आहे. हा संतोष आहे, हे साखरकर काका आहेत. तर अशा पद्धतीने लावणी चालू आहे.
शेती करतायत.
अशा प्रकारे आता लावणी चालू आहे. मी पण पहिल्यांदाच लावणीला आलो आहे, खूप वर्षाने लावणीला आलो आहे. आपल्याला पण माहीत नाही कशी लावणी करतात ती, तर आज मी पण लावणी करणार आहे. तर अशा प्रकारे लावणी चालू आहे. हा संतोष खालूबाजाचा मालक.
ए गाणी होते.
कधी ऑर्डर लागली तर नक्कीच कळवा. काय नाव काय रे? कालकाई देवी खालूबाजा. कधी ऑर्डर असेल तर सांगा, आपलाच खास माणूस आहे, तर संपर्क करा. श्री कालकाई खालूबाजा सुतारकोंड. अशा प्रकारे आता लावणी चालू आहे. तर नक्कीच मित्रांनो, ऑर्डर असेल तर संपर्क करा. खूप चांगल्या पद्धतीने आणि रिजनेबलमध्ये रेटमध्ये खालूबाजाची ऑर्डर घेतली जाईल. संतोष गवळे जसं खालूबाजाचं नाव आहे, तर खरंच खूप उत्कृष्ट पद्धतीने तो वाजवतो, तर त्याला खरंच संपर्क करा किंवा मला कॉल करा. हा नऊ साखरकर, <laughs> स्वतःचे मालक साखरकर आणि असे सगळे काकी आहेत तिकडे, काका वगैरे आहेत. सगळी लावणी चालू आहे अशा प्रकारे. तर बघूया कशा पद्धतीने लावणी चालू आहे ती.
या माझ्या तोडकीने लावलं नाही ना, नाही लावलं नाही आवाज.
ते लाजतं.
तू बोल ना.
मला नाही का? आमचा भुवन आलाय ना. दगड देव ठेवा ना. हम्म?
वर आली बसायला होता इथे.
हे अशी फोड करतात मशीनच्याद्वारे. पहिले गुरांच्या माध्यमातून करायचे, पण आता काही काही वेळेला गुरं मिळत नाही आहेत, त्यामुळे हे अशा मशीनने फोड करतात.
अरे, आम्ही आवाज लावतो इथं, हे नाही करायचं आहे. चल, भात लावायचा आहे.
हा आमचे नऊ साखरकर मशीन चालवतोय. काय लावणी झालेली आहे आता.
चल मोबाईल.
अशा प्रकारे लावणी झालेली आहे आता.
हो, तिथे गेल्यावर दोन पावलं.
हो,